दौंड पुणे डेमू ट्रेनमध्ये अचानक आग, प्रवाशांमध्ये एकच गोंधळ. नमस्कार, मी गजला सय्यद. आपण पाहत आहात महाराष्ट्राची लोकप्रिय वृत्तवाहिनी SHABNAM NEWS. दौंड पुणे डेमू ट्रेनमध्ये अचानक आग लागली. ट्रेनला आग लागल्याचं लक्षात येताच प्रवाशांमध्ये एकच गोंधळ उडाला. डेमू रेल्वेच्या डब्यात स्वच्छतागृहातून धूर येऊ लागल्याने खळबळ उडाली. या घटनेत त्या स्वच्छतागृहात अडकलेल्या प्रवाशाला खिडकीतून इतर नागरिकांनी बाहेर काढले. त्याच प्रवाशाच्या चुकीमुळे आग लागल्याची माहिती रेल्वे प्रशासनाने दिली आहे. रेल्वे पोलीस सूत्रांकडून मिळालेल्या प्राथमिक माहितीनुसार मोहनलाल कौल, राहणार मध्य प्रदेश, हा प्रवासी स्वच्छतागृहात जाऊन धूम्रपान करीत होता. त्याने बीडी अथवा सिगरेट पेटवून उर्वरित काड्या डस्टबिनमध्ये टाकल्याने कचऱ्यातून धूर येऊ लागला. यावेळी बाहेरच्या प्रवाशांनी आरडाओरडा केल्याने आतील प्रवासी घाबरले आणि आत अडकून पडला. अखेर संबंधित प्रवाशाला बाहेर काढल्यानंतर खरा प्रकार समोर आला. संबंधित व्यक्तीला दौंड रेल्वे पोलिसांनी ताब्यात घेतले असून त्याची अधिक चौकशी करण्यात येत आहे. आज सकाळी 7 वाजता दौंडवरून पुण्याकडे जाणाऱ्या डेमू रेल्वेच्या तिसऱ्या डब्यात स्वच्छतागृहातून धूर येऊ लागल्याने खळबळ उडाली. त्यावेळी सर्व प्रवासी सावध झाले. त्यांनी स्वच्छतागृहाचा दरवाजा उघडण्याचा प्रयत्न केला असता उघडू शकले नाही. यावेळी आतमध्ये एक व्यक्ती अडकला होता. जागरूक प्रवाशांनी तात्काळ पुढाकार घेत संबंधित व्यक्तीला बाहेर काढण्यासाठी प्रयत्न केले. अखेरीस खिडकीमधून त्या प्रवाशाला बाहेर काढण्यात आले. यवत रेल्वे स्टेशन नजीक सदर घटना घडल्यानंतर प्रवाशांची समयसूचकता आणि रेल्वे प्रशासनाने केलेल्या उपाययोजना यामुळे पुढील अनर्थ टळला. सुदैवाने या घटनेत कसलीही जीवितहानी अथवा वित्तहानी झाली नाही. बातमीच्या शेवटी एक महत्त्वाची आठवण, आपण जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर आमचे चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि अपडेट राहा कधीही कोठेही.